शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बंधूंचं मनापासून स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकतात हे जे प्लॉट आहे का, हे 3 एकरचा प्लॉट आहे. ऊसाची जात आहे 8005 आणि दोन्ही सरीतल्या मधलं अंतर आहे 5 फूट. तर आपण पाणी देण्यासाठी काय केलेलं आहे मी तुम्हाला सांगण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर प्रत्येक 4 फुटाला 20 mmच्या दोन नळ्या काढून आपण कनेक्शन केलेलं आहे. आता उदाहरणार्थ तुम्ही पाहू शकता ह्या दोन नळ्या 20 mmच्या, मी तुम्हाला सगळं लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्या दोन नळ्या आणि ह्या दोन नळ्या, ह्या दोन्हीच्या मधलं अंतर 4 फूट आणि दोन्ही जे नळ्या आहेत का ह्या बी 20 mm आहेत, ह्या बी 20 mm आहेत. आणि ह्यांच्या म्हणजे कंपनी बघा जैन कंपनी. तर जे बुडातलं जे टेकअप आहे का ते 16 mmचं आहे आपण वापरलेलं आहे. जैन कंपनीनं अजून 20 mmचं होल घेतलेलं नाही. आता ते काही कारण असते, समजा पाईप खराब होईल म्हणा, काही म्हणा, अगर प्रेशर समजा आता उदाहरणार्थ समजा 1 इंचीपासून तुम्ही 10 HP 11 HP जरी मोटर घेतलं तर त्याचं जे पाणी द्यायचं जे होल असतंय का ते 1.5 इंची नाही तर 2 इंची असते. कारण कशामुळं प्रेशर चालतं आहे. पुढं तुमची 4 इंची पाईपलाईन असो, 5 इंची असो, 3 इंची असो, 2.5 इंची असो, कशामुळं प्रेशरमुळं. मग तसंच हे बुडातलं ह्यांचं टेकअप आहे 16चं आणि वरी नळी जी द्यायला की 16 इंचचं टेकअप आहे आणि नळी 20 mmची. तर बरेच शेतकरी बांधव काय म्हणतात बघा, मी तुम्हाला सांगतो. ह्या नळ्या काढण्याच्या पाठीमागचं कारण ते काय सांगते तर की पाणी कडीला जाईन का. आता आपली काकरी बघा लांबणीची 500 फूट आहे. अहो बांधाच्या कडीलाच काय वावराच्या बाहेर जरी घालायचं म्हणलं का तरी जमतंय. पण काय होतं माहिती का, आपण काम करीत असताना एक जर वाट बंद झाली का दुसरी वाट आपोआप सापडती आणि सापडावं बी लागते. कारण आपण त्या क्षेत्रामध्ये उतरलेला असतो आणि त्या त्या क्षेत्रातलं आपल्याला ज्ञान बी भेटतंय, माहिती बी गोळा करते आणि सगळंच होतं आहे. आता का नाही व्हीट वाळलेली, ऊन बी वाळलेलं आहे. तुम्ही पाहू शकता ते सूर्यदेव बी आता तपायला लागलेले आहेत. आता काय झालेलं आहे, पहिले वन राहिलेलं नाही. म्हणजे पावसाळ्यामध्ये उदाहरणार्थ समजा 20 mmची नळी एका सरीला एक जर लावले समजा दोन तर सरी कडीला जात नाही. आता ह्या सऱ्याचं आपण आवरेज काढलेलं आहे. ह्या 500 फुटाच्या जे सऱ्यात का ह्याचं आपलं भरणं कसं करतो, पाण्याची बचत करण्यासाठी, पाण्याचं प्रमाण कमी आलेलं आहे त्याची बचत करण्यासाठी आपण काय डोकं लढिलेलं आहे. एक वेळ भिजली समजा उदाहरणार्थ ही सरी भिजली, ही सरी कोरडी सोरायची आणि ती भिजवायची. ही सरी भिजत असताना हिच्यामध्ये पाचट आहे, हे पाणी तुंबत तुंबत चालतंय. आता पाणी तुम्हाला कुठं दिसणार नाही, पाणी खालून चालतंय. पण इतकं रान गाळ होतंय म्हणतान की ह्या सरीमध्ये सध्या पाणी येतं. ह्या सरीमध्ये एक 2.5 फूट जरी पाणी आलं आणि त्या सरीतलं ह्या सरीत जरी 2.5 फूट पाणी आलं तरी मधलं रान कवर होतंय. आणि दुसरी गोष्ट, एकाड एक भिजत असताना जर कडीपस्तोर जरी पाणी गेलं समजा आपलं भरणं झालं की इकून सुरुवातीपासून ज्या आपण कोड्या वळी सोडलेत का तिकून भिजत यायचं. आता ह्याचं आपण आवरेज काढलेलं आहे. आता हे काय काय होतंय माहिती का, आज पाणी लावलं की आजच पाणी कडीला गेलं पाहिजे का. मग जर समजा 2 दिवस 3 दिवस जर त्याच ह्याच्यावर जर मोटर चालायला लागली तर पाणी जास्त लागणार आहे, जमीन शेवाळणार आहे आणि पाण्याचं नुकसान होणार आहे आणि वेळ बी आपली वाया जाणार आहे. तर ह्याचा आपण ॲव्हरेज काढलेलं आहे, तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो थोडक्यात. ह्याचा ॲव्हरेज काढलेलं आहे दिवसाला 9ला सौर ऊर्जा चालू होते. हां, सर्वात मोठी गोष्ट आपल्यापाशी सौर पंप आहे. एकदा आपण त्याचं बटन टाकलं का 4 वाजूस तर पाणी अजिबात खंडत नाही. पाणी किती बी कमी चालू द्या पण पाणी बंदच पडत नाही. मग ते पुढं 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 चलत राहते. मग त्याचंच आपण ॲव्हरेज काढलेलं आहे की दिवसाला आज बरं का आज 3 वळी होत्यात. आता भविष्याने पुन्हा पाणी कमी आलं, ऊन वाढलं तर 2 1 वर बी येत आहे, त्याच्यात काही हे नाही. पण आजचं ॲव्हरेज आहे बघा 3 वळीचं. तर त्याच 3 वळीचं आपण पाणी कसं लावलं मी तुम्हाला दाखवतो. आता ह्या बघा 1, ह्या बघा ही 2 आणि 3, म्हणजे 3 कनेक्शन आहेत का हे. ह्या बघा ह्या दांडामध्ये घेतलेत. ह्या बघा ह्या पाचटीमध्ये पाणी खालून शिरलंय. इकडे तुम्हाला पाणी कुठं दिसणार नाही. पाणी केव्हा दिसणार? त्याच्यामध्ये आपण पाय टाकल्यावर. हे बघा आहे का पाणी? आता हे दांड हा, हे दांड सोडून द्याला, ह्याच्यात पाणी हा. हे बघा हे दांड सोडून द्याला, हे बघा ह्या दांडामध्ये पाणी. आता तिथं 3 वळीत, कारण कशामुळे तिकून भरीत आलेलो त्याला तिकून ओलावा सापडत आहे आणि आपलं भरणं इकडं चाललंय. मग इकडं रान कोरडं असतंय, इकडं पाणी जास्त लावावं लागतंय. आता जास्त कसं लावलंय? 1 2 3 आणि 4, 4 वळीचं पाणी ह्या दांडात. पाहू शकता तुम्ही. हे बघा ही वळ कोरडी सोडलेली. हे बघा ह्या वळीमध्ये पाणी सुरू आहे. आता ह्याच्यामध्ये नळ्या किती लावल्यात? हे बघा 1, हे बघा इथं हे हा, इथं कट पॉईंट आहे, इथून पाणी बंद आहे. 2 3 आणि 4, म्हणजे ह्या 4, ह्या 4 आणि त्या 3 किती झाल्या? 8, 8 आणि 3 11. आपला पंप आहे बघा सौर पंप आहे 3 HPचा, 3 HPचा पंप आहे. खाली विहीर आहे आपली, विहिरीहून इथपर्यंत यायला 90 पाईप इथं पूर्ण चढ आहे आणि चढ कमीत कमी 15 फुटाचा चढ आहे. विहिरीखाली 7 परस आहे आणि त्याचं एवढं हेड आहे. 3-4 पंपाला हे डबलचे कनेक्शन आपले 10-11 चलतात. आणि जर आपण मोटर लावली 5 HPची समजा, हेच कनेक्शन दीडीनं वाढवावं लागतात. मग 11 आहेत ना, 11च्या निम समजा आपण 5 जरी वाढविले तर हे कनेक्शन 16-17 लावावं लागत येतं. असं त्याचं रोटेशन आहे. जास्त या नळ्याला बी ताण देत नाही, तर पाणी बी चाललं पाहिजे आणि आपलं भरणं बी झालं पाहिजे. आता आपण आज तुम्हाला मी सांगितलं 3 वळी लावल्यात हा. उद्या जर पाणी कमी झालं तर आपल्याला 2 बी वळी लावता येतात. त्याच्या पलकट जाऊन जरी पाणी कमी झालं आपल्याला 1 बी वळ लावता येते. आता उदाहरणार्थ हीच वळीला पाणी लावायचं मी तुम्हाला सांगतो हा. तिकून 5 घ्यायच्या, इकून 5 घ्यायच्या, अगदी ह्याच्यामध्ये सोडायच्या. 2 जर लावायच्या म्हणलं ही एक सोडून द्यायची, इकून काय करायचं, इकून 3 घ्यायच्या, इकून 3 घ्यायच्या, ही सोडायची, तिकून 3 घ्यायच्या, इकून 3 घ्यायच्या आणि ह्याच्यामध्ये लावायच्या. कसं बी तुम्हाला पाणी लावता येते. पावसाळ्यामध्ये तुम्ही 10 वळी समजा 2-2 लावायचं म्हणलं तरी जमतंय. कमी आल्या 5 लावता येत्या, 4 लावता येत्या, 3 लावता येत्या, पण लावता येते पाणी कसं बी थोडं डोकं चाललेलं तर. मात्र त्यासाठी एक गोष्ट आपल्याला जरूर करावं लागते. कोणची गोष्ट? ह्या नळी तर ऊस या दोन्हीच्या मध्ये आपल्याला एक 4-5 फुटाचं रान ठेवावं लागेल, जेणेकरून भविष्यामध्ये तिथं हुसाच आहे आणि त्या बोराटी खाली त्या फुलाचं झाड आहे का तिथं, तिथून हुसाच जरी आपण ओपन केला भतभत भतभत आणि इकडं दांड पाडा आवतानी पाडा, अगर जुन्याच खुणावं समजा कुदळीनं खांदून जरी केलं तर ते दांडावा तर पाणी घेता आलं पाहिजे. आणि जर ऊस आपण इथं चिटकून लावला तर आपल्याला काय होणार आहे, तरी दारे धरता येते, त्यात काय प्रॉब्लेम नाही. पण पुन्हा ऊसातून फोडावं लागन, खांदावं लागन. भविष्यात त्याच्या पुढे जाऊन आपण विचार केलेला आहे, जर हे प्लॉट आपण मशीनी द्यायला लागलो, मग मशीन जर इथं चिटकेली तर आपल्या नळ्या कापून घेईन, आपलं लिकेज होईन, पुन्हा आपल्याला प्रॉब्लेम होईन, पुन्हा आपल्याला खर्चा होईन. त्यामुळं हे पाटा ठेवलेला आहे. ह्या पाट्याने मला जायला यायला वाट बी होती, पाणी जसं म्हणलं तसं लावता येतं आहे, त्यात काहीच अडचण नाही. आणि गेली 3 वर्षे झालं माझ्यापाशी नळ्यात कधीच मी उभा राहून दारे धरले नाही, असंच पाणी लावून देतोय. तालुक्याला जातोय, गावात जातोय, काय पाहुण्या रावण्याचे कार्यक्रम असलं तिकडंच जातोय. शेतकरी बांधवांनो, आता थांबतो. माहिती आवडली लाईक शेअर करा. असेच व्हिडिओ बघायला आवडत असतील तर तुम्ही आपलं चॅनल फॉलो करू शकतात. भेटत राहू आपण अशीच नवीन काही ना काही माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.